ज्येष्ठ नागरिक परंतु शालेय विद्यार्थी यांचे स्नेहसंमेलन सलाबतपूर तालुका नेवासा येथे भरले होते. या स्नेहसंमेलनातून प्रगतिशील शेतकरी पत्रकार जयप्रकाश बागडे यांचे मामा रमेश कपिले भाऊसाहेब यांचा एकाहत्तरवा अभिष्टचिंतन सोहळा ज्येष्ठ नागरिक, विद्यार्थी व नातेवाईकांच्या उपस्थितीत थाटामाटात संपन्न झाला. रमेश कपिले व मंगला कपिले यांचा सपत्नीक सन्मान करण्यात आला. सहकार क्षेत्रात सचिव म्हणून काम करताना समाजाची सेवा करून हितसंबंध जपण्याचे मोठे काम त्यानिमित्ताने केल्याने आज नातेवाईक व ज्येष्ठ नागरिक, शालेय मित्रांनी रमेश कपिले भाऊसाहेब यांच्या संघर्षमय जीवनचरित्रावर प्रकाश झोत टाकून शालेय जीवनाला उजाळा देऊन त्यांचे उर्वरित आयुष्य हे सुखसमाधानात जाऊन दीर्घायुष्य लाभो अशा शुभेच्छा दिला. यावेळी मूड साखर कारखाना रिटेक यावेळी मुळा साखर कारखाना व्हाईसचे चेअरमॅन कर्डिले नाना, अनिलराव मते, गोरे सर, बल्हाड सर, अनिलराव कुरेडे, रमेशराव कपिले, प्रताप कपिले, संजय कपिले, विनायक कपिले, कैलास कपिले, पंकज कपिले, सोमनाथ कुलथे, पत्रकार जयप्रकाश बागडे, समस्त कपिले परिवार व ज्येष्ठ नागरिक, शालेय मित्र व नातेवाईक उपस्थित होते. maharashtra T V twenty four साठी अहमदनगरवरून जयप्रकाश बागडे यांची रिपोर्ट.
संतोष भाऊ ताटी कोंडावार, सामाजिक कार्यकर्ते तथा जनकल्याण समाजोन्नती अन्याय भ्रष्टाचार निवारण समिती maharashtra गडचिरोली जिल्हाध्यक्ष यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
तू ग, हे कुठून आणलं?
आणला.
साडी पण वा, छान दिसतेय की.
हो, सरकारनं पंधराशे रुपये चालू केले दर महिन्याला आणि लय दिसाची इच्छा होती म्हणून हा सदरा आणि ही साडी घेतली. आणि पुढच्या महिन्यात परत पैसे आले ना, मग छोटीला फ्रॉक आणि आपल्या कपिलेला माळा घेणार आहे.
बर.
राज्यातील भगिनींच्या सन्मानार्थ maharashtra शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. maharashtraतील प्रत्येक पात्र महिलेच्या बँक खात्यात दर महिना पंधराशे रुपये जमा होणार. सन्मान बहिणींचा, सन्मान maharashtraचा.